हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आज आपण करणार आहोत गट्ट्याची भाजी. केली का कधी याआधी तुम्ही? केली असेल तर खूपच छान, मलाही सांगा बरोबर आहे की नाही, आणि नसेल केली तर मग चला शिकूया. या ठिकाणी मी जिरे घेतलेला आहे, ओवा आहे 1 चमचा आणि साधारण 2 चमचेच्या आसपास इतकं मी धने घेतलेले आहेत. हे असं छान मिक्स करून आपल्याला मिक्सरमधून बारीक दळून घ्यायचं आहे आणि ते दळताना त्यामध्ये लसूणसुद्धा टाकायचं आहे. बरं, त्यानंतर आपण बेसन पिठाचे gatte करणार आहोत ना, मग बेसन पीठ घ्यायचं. इथे मी सम्राटचं बेसन पीठ घेतलं आहे साधारण पाव किलोच्या आसपास आणि बाइंडिंगसाठी अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. बरं, त्यामध्ये तिखटासाठी टाकायचं आहे आपल्याला लाल तिखट आणि चवीनुसार मीठ, हळद. हे सगळं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण पाव चमचा इतका हिंग घालणार आहोत. लक्षात घ्या आपण काय काय टाकलेलं आहे. त्यानंतर इथे जे आपण दळून घेतले होते धने, ओवा आणि जिरं, त्याची पूड टाकणार आहोत. इथे 1 पळी कच्चं तेल आपल्याला घ्यायचं आहे. आपण हे गरम केलेलं नाही. हे व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आणि मग त्यानुसार चवीनुसार मीठ घालून आपण त्याची कणिक करून घेणार आहोत. ही जी कणिक आहे ही थोडी कडक भिजवायची आहे, खूप जास्त पातळ करायची नाही, नाहीतर ते आपण उकळताना gatte विरघळून जातील. थोडं थोडं पाणी घालत आपण याची कणिक भिजवणार आहोत. आता मी इथे सम्राटचं बेसन वापरलेलं आहे, तुमचं घरगुती असेल तर तुम्ही ते वापरा. इथे तुम्ही बघू शकता छान असा आपला गोळा तयार झालेला आहे. आता छानपैकी त्याचे शेंगोळे जे आहेत रोल तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही खाल्ले का कधी शेंगोळे? खाल्ले असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. जेवढं आपण कणिक भिजवली, जेवढं पीठ तयार केलेलं आहे त्याचे छान बारीक बारीक असे लांब रोल तयार करून घ्यायचे आहेत. आता हे जे आहेत हे आपल्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत आणि त्यासाठी आपण आधी कुकरमध्ये एक पळी तेल घालून लसणाची फोडणी द्यायची. फोडणीसाठी आपण मोहरी आणि हिंग घातलेला आहे, लाल तिखट आणि एक साधारण तांब्याभर पाण्यामध्ये आपल्याला हे जे gatte आहेत हे उकळून घ्यायचे आहेत. त्या पाण्यालाही आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत चवीसाठी आणि एक एक करून एक एक करूनच सोडायचं आहे पाण्यात. जर एकाच वेळी सगळं टाकले तर ते चिकटून जातील एकमेकाला, त्याच्यामुळे एक एक करून सगळे gatte जे आहेत ते आपल्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत. हे तुम्ही पातेल्यात मोकळंही शिजवू शकता किंवा एक शिट्टी करण्यासाठी झाकण लावून एक शिट्टीसुद्धा करून घेऊ शकता. हे बघा, आपण एकच शिट्टी घेतलेली आहे, याच्यामध्ये आपलं छान आपलं gatte शिजलेले आहेत. हे आपण आता पाण्यातून वेगळे करून घेऊयात, कारण आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत.
ते गार होत आहे तोपर्यंत पुढची प्रोसेस दाखवते. हे दही घेतलं आहे मी इथे आणि साधारण 1 ते 1.5 चमचा एवढं बेसन घेऊन मिक्समध्ये आपण हे दळून घेतलेलं आहे. आता हे जे gatte गार झाले त्याचे आपण छोटे छोटे तुकडे करणार आहोत. तुम्ही बघू शकता, तुम्हाला हवे तसे लहान मोठ्या आकारात तुम्ही ते करून घ्या. आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. सगळे काप झाल्यानंतर एका कढईमध्ये साधारण अर्धा ते पाऊण पळी किंवा 1 पळी तेल घ्या. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं मोहरी घालायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता आणि आपण तयार केलेले जे gatte आहेत हे आपण त्या तेलामध्ये फोडणीमध्ये टाकणार आहोत. तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर यावर तुम्ही तिखट घालू शकता. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा आणि हे मस्त परतून तुम्ही ही विदाऊट ग्रेव्ही अशी सुद्धा भाजी खाऊ शकता. खूप छान टेस्टी लागते. आता या ठिकाणी आवडीनुसार आम्ही थोडी सुकी भाजी पण काढलेली आहे, ही बघा. आणि पुढच्या भाजीला ग्रेव्ही करण्यासाठी आपण फोडणीसाठी जे पाणी वापरलं होतं ते पाणी आपण भाजीसाठी टाकणार आहोत. आता ही झाली ग्रेव्हीची भाजी आणि आपण जे दही बेसन दळून घेतलं होतं ते पण आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि वरून मस्त गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालूया. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि मला भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.